नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे Happy New Year. पण कथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ही एक नवीन वर्षाची संध्याकाळ होती आणि जेक त्याच्या मित्रांसोबत जंगलात एका केबिनमध्ये न्यू इयर सेलिब्रेट करण्यास उत्सुक होता. तो त्याच्या बॅगा भरत होता. सोबत टीव्हीवर एक महत्त्वाची सूचना सांगितली जात होती. ती अशी की न्यू इयर सेलिब्रेशनसोबत सर्वांनी एक खबरदारी घ्यावी, कारण बऱ्याच गोष्टी जसं की चोरी, खून आणि लूटपाटीचे प्रकार घडताना दिसत आहेत. पण जेक उत्साहात इतका मग्न होता की त्याने यातलं काहीच ऐकलं नाही. त्याची स्वारी तयारी करून निघण्यासाठी सज्ज होती. गाडीत बसल्यावर त्याने त्याचा फोन तपासला आणि त्याच्या मैत्रिणीचा म्हणजेच एमीचा एक मेसेज पाहिला. जेक, आम्ही केबिनमध्ये आधीच पोहोचलो आहे. सुरक्षितपणे गाडी चालव आणि लवकर ये. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. एमी आधीच इतरांसोबत केबिनमध्ये जायला निघाली होती. जेक मेसेज पाहून हसला आणि त्यावर त्याने उत्तर दिले, मी जस्ट निघालो आहे, लवकरच पोहोचतोय. एमी काही दिवसांपूर्वीच जेकची मैत्रीण बनली होती. जेकला एमी मनापासून आवडत होती, पण जेकला किंवा त्यांच्या ग्रुपमध्ये कुणालाच एमीविषयी जास्त काही माहिती नव्हती. त्यामुळे या न्यू इयरच्या सेलिब्रेशनच्या निमित्ताने एमीविषयी अजून जास्त जाणून घ्यायला मिळेल या विचाराने जेकने हा प्लॅन केला होता. त्याने गाडी सुरू केली आणि रेडिओवरची गाणी गुणगुणत तो निघाला. अर्थातच तो खूप चांगल्या मूडमध्ये होता. सुमारे एक तास गाडी चालवल्यावर त्याच्या लक्षात आले की रस्ता अधिक जास्त गडद आणि निर्जन होत चालला आहे. त्याने त्याचा GPS तपासला, परंतु तो अजूनही योग्य मार्गावरच होता. पण का कुणास ठाऊक त्याला थोडं अस्वस्थ वाटत होतं. त्याने एमीला कॉल करून त्याचा ETA कळविण्याचा निर्णय घेतला. त्याने तिचा नंबर डायल केला आणि फोन उचलण्याची वाट पाहू लागला.
एमीने फोन उचलला, पण तिचा आवाज ऐकण्याऐवजी त्याला जोरात किंचाळल्याचा आवाज आला. एमी, एमी, काय झालं आहे? जेक घाबरून ओरडला. किंकाळी एका क्लिकने कापली गेली. फोन कट झाला. जेकने तिला परत कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण सिग्नल नव्हता. त्याने त्याच्या फोनकडे पाहिले आणि त्याला समजले की फोनमध्ये तर नेटवर्कच नाहीये. त्याला खूप राग येत होता, पण सोबत भीतीही वाटत होती. त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ सुरू होतं. त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ सुरू झालं. तिकडे काय चाललं असेल? एमीला कोणी दुखावलं असेल का? काय झालं असेल? की ते सगळे मिळून माझी मस्करी करत असतील? की खरंच एखादा दरोडा किंवा अजून काही? बापरे, किती हे प्रश्न. केबिनमध्ये लवकरात लवकर पोहोचता यावे यासाठी जेकने गाडीचा वेग वाढवला. त्याला एमीला वाचवायचे होते, सोबत त्याच्या मित्रांनाही वाचवायचे होते. माहीत नाही त्यांच्यावरती असे कोणते संकट आले असेल, पण जेकला कुठे माहिती होतं की तिथे जाऊन त्याला काय पाहावं लागणार आहे ते. त्याने स्पीड ब्रेकर आणि रस्त्यांवर लावलेली सगळी चिन्हे दुर्लक्षित करून वेगाने गाडी चालवली. त्याला इतर कशाचीही पर्वा नव्हती. त्याला फक्त एमीची काळजी होती. राहून राहून त्याच्या मनात एकच प्रश्न येत होता की तो एमीला कधी पाहू शकेल का? तो अगदी विक्रमी वेळेत केबिनमध्ये पोहोचला. त्याने गाडी उभी केली आणि दाराकडे धाव घेतली. ओळखीचा आवाज ऐकू येईल या आशेने त्याने दार ठोठावले, पण उत्तर मिळाले नाही. त्याने दार उघडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या लक्षात आले की दरवाजा तर उघडाच आहे. तो ताबडतोब दार ढकलून केबिनमध्ये शिरला. केबिन अस्ताव्यस्त पसरली होती. फर्निचर उखडलेले होते. खिडक्यांच्या काचा फुटून सर्वत्र विखुरल्या होत्या. रक्ताचे चिथडे सगळीकडे पसरले होते आणि दिवाणखान्याच्या मध्यभागी त्याला त्याच्या मित्रांचे मृतदेह दिसले. काहींवर चाकूने वार करण्यात आले होते, तर काहींवर गोळ्या झाडलेल्या दिसत होत्या, तर काहींचे शिर धारदार सुरीने कापलेले दिसत होते. वेदनेने आणि दहशतीने त्यांचे चेहरे थरथरल्यासारखे वाटत होते. त्यांचे डोळे उघडे आणि टक लावून पाहत होते. जेकला ते पाहून मळमळल्यासारखे झाले आणि त्याला तिथेच उलटी झाली.
भीतीची एक लाट सरसरत त्याच्या अंगातून धावली. त्याला खूप जोरजोरात ओरडावे असे वाटले, पण ते शक्य झाले नाही. त्याला खूप धक्का बसला. त्याने स्वतःला सावरले आणि एक गोष्ट त्याच्या लक्षात आली की एमी या सर्वांच्या सोबत नाहीये, म्हणजेच कदाचित ती अजून जिवंत असेल का? हो, कदाचित अजूनही ती जिवंत असेल. दरोडेखोरांपासून वाचून ती तिथून पळाली असेल आणि ते दरोडेखोर सर्व मित्रांना मारून एमीच्या पाठीमागे गेले असतील. त्याच्या डोळ्यात एक चमक दिसली. तो आता एमीला वाचवण्यासाठी सज्ज होता. पण एमी एवढ्या रात्री कुठे गेली असेल हे शोधणं जेकसाठी जरा कठीणच होतं. त्याने आजूबाजूला पाहिले आणि भिंतीवर एक संदेश दिसला. रक्ताने लिहिलेले होते, नवीन वर्षाच्या शुभेच्छा जेक, आता तुझा नंबर. जेकला थोडा वेळ काहीच समजले नाही. त्याच्या डोक्यात एकच चक्र फिरू लागले की हे सगळं असं का झालं असेल? असं झालं नसतं तर आता सगळे मित्र मिळून किती मजा करत असते. एमीला भेटण्यासाठी किती उत्सुक होता जेक. एमीने त्याच्यासाठी एक सरप्राईज पण प्लॅन केलं होतं. पण हे सगळं असं भलतंच कसं काय घडलं या विचाराने जेकला खूप बडबडून आलं. इतक्यात त्याला त्याच्या पाठीमागे एक कर्कश आवाज ऐकू आला. त्याने मागे वळून पाहिले तर दारात एक आकृती उभी होती. त्याने मुखवटा घातला होता आणि त्याच्या हातात चाकू होता. ती आकृती हसून म्हणाली, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि जेकने तो आवाज ओळखला. ती एमी होती. जेकच्या तर पायाखालची जमीनच सरकली. एमी कर्कशपणे जोरदार हसली आणि म्हणाली, सरप्राईज. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहू अशाच भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.